नव्हता त्याला काही, डायरेक्ट लाकडाचा नांगर होता तो.
हो ना.
म्हणजे जमीन तेव्हा किती भुसभुशीत होती.
हा, म्हणजे त्याला
डायरेक्ट नांगर म्हणजे भुसा जाईल ते.
हा.
आता
त्याला नुसती अशी आणि असायची आणि वरून धरायला हे असायचं नुसतं.
हो ना. आपण ते प्रत्येक शेत याच्यात नाही पाहिलं, म्हणजे याच्यात जुन्या याच्यात दिसतं ते आपल्या मोबाईलला पाहतो निघत ते हे.
हा.
तर ते त्याच्यानंतर लोखंड बैल नांगर.
त्याच्यानंतर लोखंडी आला. हा, तो लोखंडी बी.
तो मला वाटतं बळी आला.
बळीराम, पहिला बळीराम.
हा, बळी आला.
त्याच त्याच अनुषंगानं त्याचं रूपांतर याच्यात झालं.
नांगरीत झालं नांगरत झालं.
आणि मग त्याला समजा त्यावेळेस बी थोडी जमीन टणक झाल्यासारखा प्रकार झाला.
हा, बळी नंतर.
नाही नाही नाही, त्याच्यानंतर नांगरी, त्याच्यानंतर काय झालं, आपल्याकडे खताचा थोडा सुरुवात झाली.
हो.
रासायनिक.
म्हणजे हरित क्रांतीच्या काळामध्ये असं असंच म्हणायला हरकत.
रासायनिक त्याचा सुरुवात झाली.
हां.
आणि मग ते काय झालं, पर्याय काढीत गेले त्याला.
हां.
का नांगराची हे नाही विचार करीत गेला लोक त्यावेळेस समजा.
बरोबर.
बाबा आपण कसं एक जी पडती प्रथा तिचं हे कोणी करीत नाही ना,
हम्म.
हां.
त्याच्या बाहेर जायला कोणी धजत नाही ना, त्या प्रथेच्या विरोधात जात.
परतेच्या बाहेर जात नाही कोणी. हां.
मग आता ते बाबा ही आता नांगरा हे व्हायला लागलं.
हां. हां.
मग त्यावेळेस ट्रॅक्टरच्या याच्यातून सुरुवात झाली.
हां.
मग त्यावेळेस ट्रॅक्टर किती 25 हॉर्स पॉवर, 35 हॉर्स पॉवर.
बरोबर आहे.
नंतर ती आणखीन लागा, आता 50 हॉर्स पॉवर, 55 हॉर्स पॉवर.
हां. 50 हॉर्स पॉवर. हां.
अरे पण गरजच काय नांगराची हे मुळात कोणी शोधिना.
बरोबर.
शोधलंच नाही नांगर किती लागते.
बरोबर.
पहिले फक्त काय करीत होते, नुसतं असं हाणायचे, ते दोन चार बोट खाली लागायचे आणि मला हे वाजायचे.
काय
पहिले ना वखर होता ना हो, वखर बी लागायचं, थोडा लावायचा. आता आपण कपाशीमध्ये पहा, मी आता समजा ज्यावेळेस आपण पहिल्या सुरुवातीला करत होतो ना, कापूस पिकामध्ये उभ्या राहून पाळी कधीच दिली नाही. त्याच्यावर थोडा दगड ठेवायचा आणि हाणायचा.
भरते हाताने दोन.
आजची पण कंडिशन अशी झाली, तुम्ही त्याच्यावर म्हणजे प्रत्येक पाळीला उभं राहून पाळी देऊ राहिले.
हम्म.
काही काही शेतकऱ्याचं असं हे.
आपली पट्टीत बरं का मागं म्हणलं नांगराचीच नाही, चलो नुसतं वखरून घेऊ आपलं फलाट आणू म्हणे म्हणलं आणि हे करू अण्णा म्हणे नाही.
हां.
मी म्हणलं ते नांगराचं नेमकी कशासाठी म्हणलं बरं, मी त्याला विचारलं.
हम्म.
त्यांचे गवत लय बेजार करतो मी नंतर ते गवत दबत.
लय गवत होतं बरोबर.
मी म्हणलं ते गवतासाठी ना नांगराचं नाही म्हणे, ते हरळ झाली म्हणे, हे झाली म्हणे.
नांगरानं जय
तर आपल्या पट्टीतला अनुभव मी सांगतो. मग नांगरीलं 2 वर्ष, अरे ती हरळ आहे ना उलट वाढत गेली.
हां.
तिचे काय वाजे तुकडे वाजे तिथं हे पडलं की ते लांब.
तुकडे वाजले आणि ते तुकडे इकडे तिकडे पसरत गेले.
बंद पसर.
मग त्याच्यानंतर वरून मी एक दोघ शेतकऱ्याला, जुन्या शेतकऱ्याला, का हो नांगरट कशी, त्यांचे खताचं आपलं याचं बी म्हणजे तर गवताचं बी दबत उगत नाही, नाही तर गवताडे ना लईच ताण देतं.
लय लय हम्म.
मी माझ म्हणलं हे काय मानसिकता होऊन बसली ती.
हां.
बरोबर आहे गवत.
आता हे 5-7 वर्ष म्हणजे माझ्याकडे शेतीचं काम होतं.
बरोबर आहे. आता नांगरट करायला लागलो आपण, बरोबर आहे का?
कशासाठी? तर मग हे तण कमी झालं पाहिजे. मग मला एक सांगा, तण कमी झालं का?
नाही झालं.
नांगरट करून घे.
हो ना,
तण कमी झालंच नाही,
पण
मग
तण कमी झालंच नाही ना.
मी एक गोष्ट हां हां एक गोष्ट अनुभवानं आपण सांगू शकतो.
मी तुम्हाला विचारलं पहिला प्रश्न, नांगरट कशासाठी करायची?
आता ह्या वर्षीचा अनुभव आपला, आपल्या ह्या पांढ्याच्या रानामध्ये तुम्ही आता जा,
हम्म.
जोपर्यंत आपण हे करत होतो त्यावेळेस तण जास्त उगत होतं त्याच्यामध्ये. आता सध्या तुम्ही जा, आता सध्या तण कमी आहे, कारण त्याच्यात ह्या वर्षी आपण अजिबातच मेहनत केली.
तुला मी मागं नाही म्हणलो का?
हा,
हम्म.
मागं तुला
ह्या वर्षी अजिबात मेहनत म्हणजे काहीच नाही करेल ना आपण त्याच्यामध्ये, काहीच करेल नाही.
हां.
आपल्या दोन्ही पण रानामध्ये तण एकदम कमी. आणि ज्याच्यामध्ये थोडं खालीवर झालं समजा, तर त्या जमिनीमध्ये तुम्ही जाऊन पहा, त्या जमिनीमध्ये सगळ्यात जास्त गवत आहे.
हम्म. या मिक्सिंग होतं ना ते तण खालीवर होतं ना ते बी तुमचं.
हां
तुला मागं म्हणलं की तणाचं प्रमाण याच्यात हळूहळू हळू कमी होतं.
हां, 100% कमी होतं.
ते हे काहीच नाही आहे, फक्त हे चाललंय म्हणून चाललंय बाबा हे.
चाललं म्हणतो.
खरं
म्हणजे त्याचा
त्याचं
ना.
विचारच होईना. आणि काय होतं, पहिल्यांदा बी ना, पहिल्यांदा बी काही काही आपले रानं हेडाव ठेवणं किंवा
विचार नाही, विचार होईल, विचारच होईल.
म्हणजे लय.
एखाद्या वेळेस आपण असं करायचो की नुसतं फनाटून घ्यायचे रानं आणि हे करायचं डायरेक्ट, म्हणजे लागवड करायची, पाठ्य रान ठेवायचं.
पाच वावर बाजरीला, बाजरीला पाचशे ठेवायचे.
बरोबर आहे की नाही? मग त्या पाठ्या रानामध्ये पिकं एकदम चांगल्या पद्धतीने यायची.
लय भारी, लय भारी बाजरी यायची.
बरोबर आहे की नाही?
पाचशे झालं.
मग आता आपण त्या गोष्टीकडे लगेच सर्रासपणे, म्हणजे काय झालं, आपल्याकडे पैसा जसं येत गेला तस तसं आपण ती एक म्हणजे अशी डोक्यामध्ये मानसिकता तयार झाली की दरवर्षी नांगट करायची.
लक्ष तसं आपण हम्म.
नाही तर कधी कधी आपण आम्ही आम्ही होत नाही, एखाद्या वर्षी नांगट करायचो समजा, नाही तर मग एखाद्या वर्षी बळी नाही हे करायचं.
नांगर रोटा
हम्म.
म्हणजे असं लगातार हे चालूच नव्हतं आपण.
हम्म.
पण मग आता काय झाली, आता परिस्थिती अशी झाली, 6-7 नंतर, 2006-7 नंतर मग नांगरट काढायची, यांना नांगरट काढली, त्यांना नांगरट काढायची, त्यांना काढली, त्यांना काढली.
नांगर काढायची, सोयाबीन काढली होती आपण काढ
आता ही एक प्रतिष्ठेचा विषय होऊन गेला,
विषय
प्रत्यक्ष
ज्यांना नांगट नाही काढली.
हो ना, ते याचे अजून नांगट नाही नाही लग्न खात बसले, याचे नांगट नाही अजून.
नाही काय नुसतं लग्न खात.
हा,
हा, देव आहे तो प्रत्यक्ष विषय आहे.
म्हणजे असा विषय झालेला आहे.
बाकी काही त्याच्यात तर काही तुम्हाला भेटू नाही लागलं त्याचं काही मोबदला.
हां हां,
मोबदला नांगराचा काही भेटू नाही लागला.
तुम्ही या सुनील बापूचे पुढे ते विष्णू कोले, ते दर एक वर्षानंतर नांगट काढतो. त्याचं 7-10 वर्षापासून मी पाहतो.
वर्ष आड वर्ष.
हा, वर्षात.
हां, एक वर्ष नांगरायचं, एक वर्ष स्टॉप द्यायचं.
हा, एक वर्ष नाही, पण त्याच्या मला तुम्ही पाहा ना, मी दरवर्षी चांगलं ध्यान देऊन पाहतो.
चांगलं राहतं, चांगला माल राहतो. हा, चांगला माल राहतो.
हां,
एक वर्ष आठ नांगरीत.
हम्म.
बरोबर. आणि आता ते समजा जे काही आहे SRTचे जेवढे शेतकरी त्याच्या रानामध्ये काही काहीच्या याच्यामध्ये ना बा झाले ना तुमचे 6, 7, 7, 7, 8, 8 वर्ष झाले काही काही शेतकऱ्याचे, कुठल्याच प्रकारचे हलवा हलव नाही ना, आणि चांगल्या पद्धतीने पिकं येते ना,
हम्म. काहीच नाही. हम्म.
ते देवबाचं तर बरेच दिवसानं आहे का?
एकदम चांगल्या पद्धतीने. हा, ते पैठणचे ते
वैद्य.
देव.
वैद्य.
हो ना, पैठणचे ते.
हा.
ते चिपळूणकर दादाची शेती करतात समजा अशी.
नाही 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 नाही. देवगावमध्ये, देवगाव नाही ते.
हो ना, पैठण तालुक्यातलंच ना.
हा हा.
हा, जोशी, जोशी काका.
जोशी, जोशी.
जोशी काका ते चिपळूणकर काकाला फॉलो करते.
असं का?
हा, चिपळूणकर काकाचं हे हा.
ते बरेच 5-6 वर्षापासून करतो.
चिपळूणकर काकाचं तसं म्हणणं आहे, तुमच्या याच्यामध्ये असं हे करा, तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये समजा अंतर ठेवा तुम्ही कपाशीमध्ये 5 फुटाचं, 5-5.5 फुटापर्यंत कापूस पिकामध्ये अंतर ठेवू शकतो आपण. आणि मधल्या 2 ते 3 फुटामध्ये तण वाढू द्यायचं आणि त्याला तिथंच समजा झोपून जागेलाच कुजून घ्यायचं. अशा पद्धतीनं मग ते जागेला जर कधी बघ, आता ह्या वर्षी आपण पण याच्यामध्ये सीताफळामध्ये काय केलं, आतापर्यंत समजा आपण तणनाशक कटर करत होतो. आता ह्या वर्षी एक वेगळाच प्रयोग केला, त्याला पूर्णपणे कशामध्ये येऊ दिलं, असं बियाण्याच्या याच्यामध्ये येऊ दिलं. आणि पूर्णपणे त्याला ड्रमनं काय केलं, असं झोपून घेतलं पूर्ण. आणि झोपून घेतल्याच्या नंतर मग त्याच्यावर फवारणी केलेली आहे आता.
त्यांना.
तर त्याच्या, हां, तणनाशकाचे त्याच्यातलं 70% तण आता जळालेलं आहे, आणखी राहिलेलं आहे 30%. तर ते 70% डिस्ट्रॉय होईल. त्याच्यानंतर परत आपलं आता हे 30%वर आपण काम करू. असं करून आपल्याला ते एक हां, 30% आणखी त्याच्यातलं काही थोडंफार वर येईल काही असं, म्हणजे पूर्णपणे जायला बी त्याला वेळ लागतो.
30% वर येईल.
तर आता म्हणजे चांगल्या पद्धतीने चालू झालं त्याच्यामधलं बी कार्य. त्याच्यामध्ये पण इतके गांडूळ आहे की म्हणजे त्याचा बी विषय नाही राहिला.
नाही, ते थोडं हे
हां, आता बरेच झाले आपल्या इथं बी समजा.
नाही होते.
20-21 एकर झालं क्षेत्र आपलं.
ते आहे बेनिफिट आहे त्याचा.
काय आहे?
यासाठी.
SR.
कोणाचं वीस?
रामना केलं 5-6 एकर, म्हणता भाऊचं 5 एकर आहे.
म्हणतो म्हणून कडले.
हां.
काय SR केस का?
त्याच्याकडे तूर आहे आणि काही समजा मोसंबी, हे आपलं मोसंबी पण आहे, सीताफळ बी आहे आणि कापूस बी आहे. चारही पिकं आहे त्याच्यात. त्याच्यानंतर ते हे नाही केलं 3-3.5 एकर, 3.5 एकर परमेश्वर आणि चंद्रभान खाली.
त्याचं एक दोन.
चंद्रभानचं 1 एकर भर. हां, ते जिजा पाटील बी आहे, पण ते अजून समजा त्यांनी केलं यावर्षी.
कोणते?
आपले सुदामनगरीतले.
हा.
आणि आपलं एक 4-5 एकर असं 20 एकर, एक 20-21 एकर झालं क्षेत्रात. पुढच्या वर्षी आणखीन आता नवनाथराव सारखे याच्यासारखे असे जमा झाले.
होते ते थोडं. आम्ही तर आहे तुमच्या.
अविनाशराव हे ते बी येते बहुतेक आता थोडं.
त्याचा बाग आहे ना आंबूर.
हां.
SR आंबूरचा बाग आहे.
हा.
नगदी माल ठेवले ना.
नगदी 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 माल SRT वर ठेवला तुम्ही.
ते माल
<laughs>
मोसंबीत बी करायचं.
त्याच्यात कुठलीच हालचाल नाही अजून.
हा.
हा.
कुठलीच हालचाल नाही. 2-3 वर्षांत रोटा मारीत नाही म्हणजे गवतच कमरेत गवत होतं, आता गवत त्याच्यात इतकं एवढं.
हा हा हा.
पहिले कमरेत कल मारून टाकलं.
मग तुम्ही आम्हाला सांगायचं ना तुम्ही SRT वर अंगूर करता म्हणून सनी आम्ही तुम्हाला SRT मध्ये नोंद नोंद करून दिली असती.
ते आम्ही त्याच्यात तर काही हालचाल नाही करीत. रोटा तुम्ही कधी आपल्या मध्ये मधल्या पट्ट्यात आहे ना एवढं गवत असं मधल्या ताजून औषध नाही मारलं, मधल्या बेस्ट बी आलं.
हा हा हा. मग तुम्ही आम्हाला ते फोटो वगैरे टाकायचा ना.
नाही.
तुम्हाला SRT मध्ये 3 वर्षापासून तुम्ही जर कधी करता समजा काही हलवा हलव जमिनीची करत नाही.
काही नाही केलं आपण त्या अंगूरमध्ये ना काहीच कुठल्या प्रकारचा रोटा आणला नाही.
हा हा.
फक्त आपले ट्रॅक्टर फिरत त्याच्यात फवारणी पुरतं बस.
हा मग त्या फवारणी तर गरजेचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला हे करावं लागत हा
नाही तर लक्ष्मी आणि देत नाही भागात अजिबात. 2 वर्षात तर लक्ष्मी नाही भेटली.
हा.
2 वर्ष रोटा नाही, काहीच नाही.
नाही 2 वर्ष गेल्या वर्षी नाही, या वर्षी. या वर्षी घरचा रोटा आहे 4 फुटे पाहिला ना बसत नाही म्हणून बरोबर बसत ते नाही औषध मारून.
बरं त्याच हा हा. बरं त्याच्यात मग आता तुम्ही समजा ज्यावेळेस मेहनत करत होते त्यावेळेस ना
पण त्याच्यामध्ये फक्त मला गांडूळ दिसायला नाही दादा. मी सांगतो का त्याच्यामध्ये मी थोडंफार काही ठिकाणी ना जे आमचे कुट्टीचं ढोराचं हे ते ते बी टाकतो.
नाही, मग तुम्ही ड्रीप वॉटर सोडेल काही खतं?
काय म्हणजे ड्रीप वाट मी कधी सोडतो जेव्हा मला असला ना तेव्हा जातो माझा.
औषधं येते सोडावं लागते ना.
हां, औषध सोडावं लागते.
हां
मिलीबगचं औषध सोडायला सगळ्यांना तर आणि थोडं आपल्याला ज्यावेळेस हे घड्या निघायच्या वेळेस थोडंफार आपल्याला खालून
हां. मेलीबग मग मेलीबगसाठी खाली येऊन काय सोडतो तुम्ही?
मिलीबगसाठी माझं ते असतं स्लेअर.
स्लेअर सोडतो खाली येऊन जमिनीमध्ये.
हां, खालून देतो. हां, 1-2 लिटर जाते, बाकी दुसरं काही जात नाही.
हम्म.
आणि खत समजा कमी प्रमाणात जातं.
हां हां, तेव्हा गरज आहे तेव्हाच.
कवा जेव्हा गरज तेव्हा.
हम्म.
नाही तर मग आता खरडमध्ये भरपूर सोडते खाली, पण मी खरडमध्ये काहीच देत नाही खाली, काहीच नाही.
हां. बरोबर.
माझ्या अर्ध्या भागात नाही काढून घेतले मी जूनपासून. आज मी पाहतो माझ्या अर्ध्या भागात नाही.
आणि ड्रीपचे खतं?
पण तुम्ही.
देश खत देतच नाही बाबा मी. फक्त आहे ना शेणखत जादा टाकतो आणि रासायनिक खत आहे ना नॉर्मल माझं जादा नाही. आता यावेळेस खरडमधलं रासायनिक खत आणून ठेवले, घरातच पडेल ते बी सुद्धा टाकलं नाही, तसंच आहे.
आणि हे.